हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या काही नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज जायचं आहे मार्केटमध्ये आणि किती लवकर आवरायचं म्हटलं तरी आता मला अकरा वाजलेत आणि बाहेर खूप ऊन पडले. तर चला आता आपल्याला पटकन निघायचं आहे आणि सगळं आवरून ठेवले. तर आज मी रुद्रांशला नाही घेऊन जाणार आहे, तर चला खूप उशीर झाला आहे आणि काय काय आणायचं ते आपल्याला पुढ पुढे ब्लॉग्स बघा कंटिन्यू, तुम्हाला कळेलच. आणि मेन म्हणजे तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर चला निघूयात. आता रिक्षा भेटायला पाहिजे लवकर, एकतर खूप उशीर झाला तर रिक्षा भेटत नाही. आता अकरा वाजलेत, अकरा साडेदहा अकराला भेटत आहेत, पण आत्ता काय माहीत लवकर भेटतो का नाही. आणि बारा वाजल्याच्या नंतर तर अजिबात भेटतच नाही. तर चला खूप ऊन पडले, पाण्याची बॉटल पण घेतलेली सोबत.
जरा वक्कल की लौंगी देऊ नको किसको. वहाँ नौ नहीं तो आठ नहीं तो नौ अच्छेंगे पोते, दो जो भी अच्छेंगे.
अरे आप ही दे लेन पा इसको दे लेन, पार्टी को दो पोते दे लेन.
फिर जो अच्छेंगे उतने देंगे उनको. म्हणजे एक पंधरा एक पोती घेऊन का टेम्पो लावली का माझी? कुठे आहे? पलीकडे लाव. इकडं लावा, इकडं आपल्याकडं त्या पोत्याला चिटकून लावा.
अरे किसी की यादी का निकाला है? क्या रेट करे तू?
वीस रुपये आणि सात पोते पच्चीस.
सब गया है मालूम.
उन्हें गैला देखना है, उन्हें बोला वो पसंद पड़ा तो सात नहीं अट्ठाईस ले.
हाँ, सात पोते क्या रेट? पच्चीस है.
पच्चीस.
पण आपल्याला masala बनवायचा आहे, तर त्याच्यासाठी घेतलेली आहे मी लवंगी मिरची. तर बघू शकता ही मार्केटमधनं कालच आणलेली आहे आणि मी ह्याचे डेट वगैरे छान काढून घेतले. आणि ही मी आणलेली आहे दीड किलो. आणि आपल्याला छान अशी दोन दिवस उन्हाला छान वाळून द्यायची. तर बघू शकता मी खूप पातळ ही वाळायला घातली, अजून जास्त ऊन नाही आलं, सकाळीच घातली. तर आता आपण बघणार आहोत अजून आपण कोणती कोणती मिरची घेतलेली आहे तिखट बनवण्यासाठी, आणि masala आहे तो वेगळाच आहे. तर त्याच्यासाठी घेतलेली आहे मी लवंगी मिरची, मी दीड किलो घेतली. तर त्याच्यासाठी घेतलेली आहे शंकेश्वरी मिरची, तर ही मी पाव किलो घेतलेली आहे, अडीचशे ग्रॅम. आणि ही पण ह्याची पण डेट वगैरे काढून ही पण एका ताटामध्ये उन्हाला ठेवली आहे.
आणि ही आहे बेडगी मिरची, तर ही पण मी अडीचशे ग्रॅम घेतलेली आहे आणि ही पण उन्हाला ठेवली डेट वगैरे काढून. तर आपल्याला ही दोन दिवस छान अशी वाळून द्यायची आहे. आणि ही आहे कश्मीरी मिरची, तर ही आहे, ही पण अडीचशे ग्रॅम आहे. तर मी ह्या तिन्ही पण मिरच्या ही जास्त करून कलरसाठी असते, तर ही तिन्ही पण मी ह्या अडीचशे अडीचशे ग्रॅम घेतलेल्या आहेत. आणि लवंगी आहे ती घेतलेली आहे दीड किलो. तर बघू शकता आता आपल्याला हे छान वाळल्याच्या नंतर त्याचं आपल्याला अगोदर लाल तिखट करायचे. तर आत्ता ऊन पण छान येते, सकाळीच टाकते मी, बघू शकता. आणि मला वाटते एक दिवसात तरी वाळेल, नाही वाळलं तर आपण दोन दिवस छान वाळून देऊ. आणि हे आपण मिरच्याचा कलर मस्त लाल आहे, म्हणजे अशा पांढऱ्या वगैरे कलरच्या नाही आहेत, कारण की काही काही मिरच्या पांढऱ्या पडतात. तर आता आपण ह्याला वाळून देऊयात. आपल्या मिरच्या छान वाळलेल्या आहेत, लगेच तुकडा पडतोय. ह्या पण छान वाळल्यात, ह्या मी मिक्स केल्यात आत्ता वाळायला घालताना. बघू शकता हे तिन्ही मिरच्या एकत्र केलेल्या आहेत. तर आता मी ह्याची चटणी करणार आहे. तर मी आज मिक्सरला लावून करून बघते, छान झाली तर आपण मिक्सरला लावूयात. सो बघू शकता आत्ता आपली अर्धी, म्हणजे ही फक्त लवंगी मिरची नाही, कश्मीरी मिरची आणि बेडगी मिरची आणि आपली अर्धी चटणी काढून झालेली आहे. आणि आत्ता गेली लाईट, तर ह्याच्यामध्ये लवंगी मिरची नाही, ज्या मी तीन मिरच्या मिक्स केल्या तर त्या तीन मिरच्याची ही काढलेली आहे. आणि अजून ही चाळून घ्यायची आपल्याला. तर मी आज अर्धी आणि उद्या अर्धी काढणार आहे. तर बघू शकता छान मिक्सरने मस्त बारीक झाले. आणि ह्याच्यामध्ये अजून मी मीठ पण मिक्स नाही केलेलं. तर आता अगोदर आपण चाळून घेऊयात. त्यासाठी अडीचशे ग्रॅम धने घेतलेले आहेत आणि ते आत्ता मी निवडून उन्हाला ठेवलेत, कारण की एक दिवस हे आपल्याला छान वाळून द्यायचे आहेत. तर म्हणजे दोन तीन तास जरी वाळले ना तरी पण छान होतं, कोणी कोणी नाही वाळवते, पण आपला masala जास्त दिवस टिकण्यासाठी आपल्याला हे वाळून घ्यायचं आहे. आणि हा आहे खडे masala, तर बघू शकता हा पण मी उन्हाला दोन तीन तास वाळून देणार आहे. आणि नंतर हा भाजून आपल्याला हा पण बारीक करून घ्यायचा आहे. तर एवढा सारा masala आहे, तुम्ही बघू शकता मी ह्याच्यात, कारण की मी एका ताटामध्ये बसत नव्हता, त्याच्यामुळे मी दोन्ही ताटामध्ये हा उन्हाला ठेवला आहे. तर बघू शकता खसखस पण घेतलेली आहे. आणि हे सगळं आहे, हे आहे दहा दहा ग्रॅम घेतलं आहे, सगळा masala दहा दहा ग्रॅम आहे. तर आता आपण ह्याला छान वाळून देऊयात आणि भाजून मिक्सरमधून काढून घेऊयात. बारीक बारीक बघू शकता आपला खडे masala छान असा तळून घेतलेला आहे आणि हे पण खसखस, तीळ आणि शहाजिरे. तर आता फक्त राहिले आपला ओला masala, जो की कांदा, लसूण, खोबरं आहे. तर म्हटलं हा अगोदर काढून घेऊया. बघू शकता खोबरं पण इकडं खिसून घेतलेलं आहे आणि अजून अगोदर आपण थोडासा masala करून ठेवलेला आहे. तर आता अगोदर खोबरं ते भाजून घेऊया.
तर बघू शकता हे सगळे खडे मसाले, धने वगैरे सगळं ह्याच्यामध्ये आहे. आणि हा आहे हा कांदा लसूण मसाला आहे, मी काल करून ठेवला होता. तर आता हे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचे आणि गार होऊ द्यायचे. तर अजून आपला कांदा लसूण आज मी पण आज पण काही भाजून घेतलेला आहे. आणि अजून एक भांडं ह्याचं काढायचं राहिलं, कारण की मिक्सरमध्ये काढल्यामुळं थोडंसं थांबून थांबून काढावं लागतं. तर हे आपलं आपण मिक्स करून घेऊयात, म्हणजे गार होईल. तर ह्या ज्या गाठी वगैरे आहेत त्या सगळ्या फोडून घ्यायच्यात आणि नंतर आपल्याला जे लाल तिखट आहे ना ते ह्याच्यामध्ये मिक्स करायचे, म्हणजे आपला होणार कांदा लसूण मसाला. भरपूर मसाला झाला आहे. तर कमीत कमी हा हे दोन किलो तिखटाचा मसाला आहे, म्हणजे पूर्ण तिखट आपलं तीन किलो तिखट होणार आहे. ओला मसाला आहे त्याच्यामध्ये आपल्याला लाल तिखट टाकून टाकून ह्याच्या ज्या वल्ल्या गाठी होत्या त्या फोडून घ्यायच्यात आणि हे सगळं एकजीव करायचं आहे. ह्या मसाल्याच्या मध्ये गाठी लागतात त्या सगळ्या फोडून घ्यायच्या. अजून ह्याच्यामध्ये अजून थोडीशी आपल्याला लाल तिखट मिक्स करावं लागणार आहे, कारण की अजून खूप ओलं आहे. तर बघू शकता आपलं हे कांदा लसूण तिखट झालेलं आहे, जे की आपण विकत आणत असतो सेम तसंच. आणि एवढी आपली लाल चटणी उरलेली आहे तिकडे घ्या. तर ही आपली लाल चटणी कमीत कमी थोडी कमी एक किलोला थोडी कमी असेल, अर्धा पाऊण किलोची आहे. तर जेवढा कांदा लसूण मसाला झाला आहे तर तेवढ्यामध्ये मिक्स केली. तर आता आपल्याला ती नंतर करायची असते, त्याच्यात आपल्याला परत हा मसाला आहे हा मिक्स करायचा आहे. तर आता हे गार झाले मस्त. तर आता आपण हे भरून ठेवायचं एका भरणीमध्ये.